Amol मिटकरींच्या गाडीवर हल्ला करणाऱ्या मनसे कार्यकर्त्याचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. दुपारी झालेल्या राड्यानंतर अस्वस्थ वाटू लागल्यानं जय मालोकार या मनसे कार्यकर्त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र हृदयविकाराच्या झटक्यानं त्याचा मृत्यू झाल्याचं समजलंय. जय मालोकार याचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेला आहे. गाडीवर हल्ल्यानंतर जय मालोकार याचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेला आहे. मिटकरींच्या गाडीवर हल्ला करण्यात आला होता. यानंतर या मनसैनिकाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेला आहे.
मला अत्यंत वाईट वाटतंय की सव्वीस वर्षाचा एक युवक मगा जो राडा झाला त्या राड्यामध्ये कुणाच्या तरी चिथावणीनंतर तोही बिचारा पक्षाचं प्रामाणिक काम करायला त्या ठिकाणी आला असेल त्यांच्या नेत्यांच्या सांगण्यावरून. त्याच्यामुळे राजकारणाचा असा वापर चुकीचा आहे. राजकारणाचा स्तर इतका खाली जाता कामा नये. जो गेला त्याच्याबद्दल नितांत दुःख आहे. मी सुद्धा त्यांच्या परिवाराची भेट घेईल आणि जरी त्यांनी भावनेच्या भरात ते कृत्य केलं असेल, पण शेवटी एका घरातला एक कष्टाळू मायबापाचं लेकरू गेलं. माझी तर त्यांच्या पक्षप्रमुखाला विनंती आहे की त्यांनी स्वतः मुंबई सोडून इथे यावं. सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा जीव जाईपर्यंत जर तुमचं राजकारण असेल तर हे कुठलं राजकारण आलं?
राष्ट्रवादीचे प्रवक्ते व आमदार Amol Mitkari यांच्यावर जो भ्याड हल्ला मनसैनिकांनी केला याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. मी राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की कडक अशी कारवाई ज्या मनसैनिकांनी आमदार Amol Mitkari यांची गाडी फोडली, त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर झाली पाहिजे.